नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. आज दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली एकशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे अडुसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे दोन हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे दोनशे सत्त्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली आहे तीनशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे रुपये. तर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आठशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेल्या सहाशे त्रे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आलेली आहे दोन हजार एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आहेत दोन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक आलेली आहे सहाशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदपूर. आवक आलेली आहे चारशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे अठ्ठावीस रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये.
पुढील बाजार समिती आहे सिद्धी सेलू. आवक आलेली आहे दोनशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे औसा. आवक आलेली आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे वीस रुपये. तर हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. जर तुमच्या जिल्ह्याचे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटले नसतील तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये सांगितले जातील. तर असेच डेली अपडेट तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.